लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे nashik येथून. काळाराम मंदिर सत्याग्रह हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेतृत्व केलेला सत्याग्रह होता. हा सत्याग्रह दोन मार्च इसवी सन एकोणावीसशे तीस रोजी महाराष्ट्रातील nashik शहरात झाला होता. अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश देण्यासाठी हा सत्याग्रह करण्यात आला होता. आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारणासाठी जे लढे दिले त्यात काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचे महत्त्वाचे स्थान आहे. फक्त हिंदूंनाच नव्हे तर सत्ताधारी इंग्रजांनाही जाग यावी आणि त्यावेळच्या दलितांना, शोषितांना सर्व मूलभूत हक्क मिळावेत यासाठी त्यांनी हा लढा उभारला होता. हा लढा दोन मार्च एकोणावीसशे तीसला सुरू झाला आणि पुढील पाच वर्ष चालला. आज याच निमित्ताने भूमिपुत्र सत्याग्रह स्मारक समिती nashik जिल्ह्याच्या वतीने अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. दोन मार्च एकोणावीसशे तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला. सत्याग्रहाची आठवण म्हणून दरवर्षी भूमिपुत्र सत्याग्रह स्मारक समिती nashik जिल्ह्याच्या वतीने गौरी पटांगण, गंगाघाट, पंचवटी, nashik येथे दोन मार्च रोजी अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले. या अभिवादन सभेला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक गंगाधर अहिरे, आनंदभाऊ सोनवणे, म्हाडाचे चेअरमन नामदार रंजन ठाकरे, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे, nashikचे माजी महापौर अशोकभाऊ दिवे, दिनकरअण्णा पाटील, राहुलभाऊ दिवे, नारायण गायकवाड, सलीम मामा शेख, अजित भाऊ लोणकर, विलास अण्णा शिंदे, बॉबी भैया काळे, वंचित महिला आघाडीच्या अध्यक्षा उर्मिलाताई गायकवाड, अर्जुन नाना पगारे, अविनाश शिंदे आदी मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रम सभेचे अध्यक्षस्थान समाजभूषण बाळासाहेब शिंदे होते, तर स्वागत अध्यक्ष दामोदर अण्णा पगारे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भीमसैनिक बिपिन कटारे यांनी केले. अभिवादन सभेच्या वेळी सांस्कृतिक भीम आणि बुद्धगीतांचा सदाबहार नजराणा महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात आणि महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक प्रल्हाद शिंदे यांचे पुत्र ख्यातनाम गायक चंद्रकांत शिंदे आणि गायक उमेश गायकवाड यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर सभा यशस्वी करण्याकरता आयोजक दीपचंद नाना दोंदे, मुख्य निमंत्रक कैलास तेलोरे, आदेश पगारे, लक्ष्मीताई ताठे, कविताताई तेजाळे, आकाश भालेराव, डॉक्टर अनिल आठवले, दीपक भंडारी, दीपक पगारे, आबा डोके, किशोरभाऊ गांगुर्डे, राजेश शिंदे आदी सह भूमिपुत्र स्मा सत्याग्रह स्मारक समिती nashik जिल्ह्याचे पदाधिकारी, भीमसैनिक आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाजी महिलासाठी वागण्यात दिसू द्या रमा. अरे दुश्मन जळून जळून खात हो मुलगा. तरी सोन्याचा भाव घेईन का? विळा घ्या किती घासला तरी कुऱ्हाडीचा घाव घेईन का? अरे माझ्या बाबासाहेबासारखा हिरा जर मातीत पडला तर चमकल्याशिवाय राहीन का? चमकल्याशिवाय राहीन का? चमकल्याशिवाय राहीन का?
कृपया ताईंचं माईंचं गाणं चालू असताना स्टेजवरती समोरून कोणी येऊ नका, कोणाला लहान मुलांनाही पाठवू नका. आपल्यास नम्र विनंती आहे. Jay Bhim.
बाबासाहेबामुळे तुझ्या माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या माझ्या घरात.
ये मंजिल आखिरी है, कब ही तेरा ठिकाना है। ये रिश्ते तोड़ने हैं और ये दुनिया छोड़ जाना है। हयात मौत कैसी, जिंदगी उनकी अमानत है। सभी को एक न एक दिन मौत का कर्जा चुकाना है। तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली। उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। उड़
माय बापाऊन भीमाचे माय बापाऊन भीमाचे उपकार लय हाय रे. हो. तुम्ही खाता त्या भाकरी, आपू खातो त्या भाकरी, बाबासाहेबांची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरी, बाबासाहेबांची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरी, बाबासाहेबांची सही हाय. माई बापाला भीमाचे उपकार लय हाय. माई बापाला भीमाचे उपकार लय हाय. तुम्ही खाता त्या भाकरी, आपू खातो त्या भाकरी, बाबासाहेबांची सही आहे.
शुक्र तारा बाबासाहेबांचं नाव नोंदलेलं आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, आए गए ऐसे नजारे मगर वैसा नजारा देखा नहीं. अरे आसमान झांक के देखा, मेरे भीमराव जैसा सितारा देखा नहीं. म्हणून म्हणायचं आहे, नंदन नंदन हो रामाचं नंदन, आग नंदन नंदन हो रामाचं नंदन, भीमाचं संसारी जसं टिपूर चांदन, भीमाचं संसारी जसं टिपूर चांदन, भीमाचं संसारी जसं टिपूर चांदन. नंदन नंदन हो रामाचं नंदन, आग नंदन नंदन हो रामाचं नंदन, भीमाचं संसारी जसं टिपूर चांदन, भीमाचं संसारी जसं टिपूर चांदन, भीमाचं संसारी जसं टिपूर चांदन.
धनी नसता मुलगा पार पाणी करतो पाणी श्रमान शेंदन, पाणी श्रमान शेंदन, असं रमाचं नादन, पाणी श्रमान शेंदन, असं रमाचं नादन. तुझी ढळकणी खाली कधी पडत नाही. उठ अर्जुन, उठ अर्जुन, उठ गर्जून रण अर्जुन, अरे वैऱ्याची भागम भाग झाली, वैऱ्याची भागम भाग. माजले असतील कुत्रे पण आम्हाला आडवी जात नाही. माजले असतील कुत्रे पण आम्हाला आडवी जात नाही. त्यांना माहित आहे हा jay bhimला फाडल्याशिवाय राहत नाही. मंगेश जाधव पुढचं माहित मला तुला भीमान बनवलं वाघ.
तुला भीमान बनवलं वाघ, तुला भीमान बनवलं वाघ,
jay bhim. दामोदर पगारे साहेब ढाल फाडून वार करते त्याला तरवार म्हणतात. nashik जिल्ह्याचा एकच वाघ आहे, त्याला दामोदर पगारे साहेब म्हणतात.
त्या स्वर्ग शिवानी कोण? परिश्रमान परिश्रमान सुखाचा पाऊल ज्ञान, आलं सुखाचा पाऊल ज्ञान. तुला भीमान बनवलं वाघ.
आलेल्या पंखाला उडानाचे सामर्थ्य देणाऱ्या महामानवांनो, तुमचे विचार आमचे आचार होत, तुमचे विचार आमचे आचार होत. मानवमुक्तीच्या लढ्याचा जवळपास पंच्याण्णव वर्ष पूर्ण झालेले आहेत. या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले आमचे पत्रकार बंधू सर्व आणि आठवले सन्माननीय सतीशजी रुपवते यांचा मी समितीच्या वतीने आभार मानतो. या कार्यक्रमास माजी महापौर अशोक भाऊ दिवे हे आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. आमच्या विनंतीला मान देऊन त्यांना त्यांचे हार्दिक आभार मानतो. या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब कटारे हे या उपस्थित उपस्थित झालेले आहे, यांचा आभार मानतो. माझे मार्गदर्शक सन्माननीय साहित्यिक ज्येष्ठ साहित्यिक गंगाधरजी आहिरे हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मी समितीच्या वतीनं व्यक्तिशः माझ्या वतीनं आभार मानतो. या ठिकाणी बेल मास्तरांचे नातू सन्माननीय विवेकजी गायकवाड हे या ठिकाणी उपस्थित झाले आहे. मी त्यांचाही मनपूर्वक माझ्या वतीने आणि समितीच्या वतीने आभार मानतो. दोंदे साहेबांचे आभार मानतो, काळू काळे यांचे आभार मानतो, रतन काळे यांचे आभार मानतो, आनंद भाऊ सोनवणे यांचे आभार मानतो.
ज्यांनी ज्यांनी ज्ञान आणल्यात, सर्वांनी आम्हाला जे सहकार्य केलं, जे मदत केलेली आहे, त्या सर्वांचा मी समितीच्या वतीनं आभार मानतो. तसेच या सर्व गायक कलाकारांचे आभार मानतो. सन्माननीय शिंदे साहेबांचा आभार मानतो, कडूबाई खरात यांचा आभार मानतो आणि थांबतो. jay bhim, jay bhim, jay bhim.
आज हा स्मरण दिवस जो आपण आयोजित केलेला आहे त्याचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेबजी शिंदे, त्याचबरोबर या विचारपीठावरती उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय अशोक भाऊजी दिवे, आमचे ज्येष्ठ मित्र अण्णासाहेब कटारे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले सर्व या समितीतील पदाधिकारी, विशेषतः अनु आनंद भाऊ सोनवणे आणि त्यांची सर्व टीम, या सर्व टीमने मिळून आज हा ज्या पद्धतीने सोहळा आयोजित केलेला आहे त्या सोहळ्याचं आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे. सन्माननीय बाळासाहेब शिंदे, त्याचबरोबर अण्णासाहेब कटारे, त्यांचे चिरंजीव कटारेजी, या सर्वांनी अतिशय देखणा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. jay bhim.
भूमिपुत्र सत्याग्रही समितीच्या वतीनं या ठिकाणी या जाहीर अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या सभेचे अध्यक्ष समाजभूषण बाळासाहेबजी शिंदे, या सगळ्या समारंभाचे अध्यक्ष आमचे युवा नेते दामोदर अण्णा पगारे, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित nashik नगरीचे माजी महापौर अशोक भाऊ दिवे, थोर साहित्यिक आणि प्राध्यापक गंगाधरजी आहिरे, दीपचंदजी दोंदे, विवेकजी गायकवाड, कैलासजी तेलोरे आणि समस्त सहकारी बांधवांनो, या ठिकाणी गेल्या दहा पंधरा वर्षापासून सर्व समाजाच्या वतीनं हा समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात येतो. या ठिकाणी कोणत्याही पक्षाचा बॅनर नाही, कोणत्याही पुढाऱ्याचं नेतृत्व नाही, समाजाच्या वतीनं या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम होत असतो आणि ही परंपरा याही पुढे चालू राहील. मागे ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम आयोजित केले होते ते देखील यशस्वी झालेले आहेत. या वर्षी मात्र आमचे हे दोन योद्धे दामोदर अण्णा आणि बाळासाहेब शिंदे हे चारित्र्य संपन्न आमचे दोन्ही उमेदवार सर्व समाजाने यांना स्वीकारलं, यांच्या कमिटीला स्वीकारलं आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहात. यापुढे समाजकारणात आणि राजकारणामध्ये आणि म्हणून ही जी दुकानं मांडणारी मंडळी आहे ही दुकानं देखील भविष्यात तुम्हाला बंद करावी लागणार आहे. म्हणून बांधवांनो, या ठिकाणी महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात आलेली आहे, ज्यांनी आपलं आयुष्य प्रल्हाद शिंदे नावाचे ज्यांनी बाबासाहेबांच्या चळवळीला वाहून घेतलं त्यांचे चिरंजीव चंद्रकांत शिंदे या ठिकाणी आपल्याला सेवा देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे गाणं ऐकण्यासाठी आपण सगळेजण आतुर झाला आहात. पण भविष्य काळामध्ये हा समाजाचा स्टेज आहे, हे समाजाचं वैभव आहे, हे टिकवण्यासाठी आपल्याला सर्वांना जागृत राहायचं आहे. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक वर्ष अनेक वर्ष या ठिकाणी जो सत्याग्रह केला त्या सत्याग्रहासाठी खऱ्या अर्थानं समाजाने एकत्र येऊन माझ्या उपस्थितीमध्ये माझ्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्र मुंबई यांच्या माध्यमातून इथं आपण हा कार्यक्रम सुरू केला. आणि मग काही काही लोक माझ्याकडे आले आणि मला म्हणाले की भाऊ, हा कार्यक्रम मुंबईचे लोक करताय, आपण करायला हवा. आणि मग मी सगळ्यांना समजून सांगितलं, मुंबईकरांना समजून सांगितलं आणि मग हा नाशिककरांच्या ताब्यामध्ये हा कार्यक्रम घेतला आणि या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने नाशिकमधून नाशिकच्या माध्यमातून काळाराम मंदिर सत्याग्रह भूमी अभिवादन सभा या ठिकाणी सुरू झाली. या ठिकाणी अभिमानाने एक सांगावं लागेल की या ठिकाणी फक्त आणि फक्त समाजाचा समाजाचा व्यासपीठ आहे, कुठल्याही पक्षाचं व्यासपीठ नाही, या पक्षाचं व्यासपीठ नाही. आणि म्हणूनच मला या ठिकाणी महत्वाचं सांगायचं आहे, अनेक पक्षांनी कार्यक्रम ठेवले. नाशिकमध्ये पाच ठिकाणी कार्यक्रम आहे, पाच ठिकाणी कार्यक्रम आहे, चार ठिकाणी पक्षाचे कार्यक्रम आहे, या ठिकाणी मात्र समाजाचा कार्यक्रम आहे. आणि समाजाचा कार्यक्रम मधून बाळासाहेब शिंदे या ठिकाणी अध्यक्ष आहे आणि या ठिकाणी स्वागताध्यक्ष सुद्धा समाजाचा निवडलेला.
आहे. या ठिकाणी मला सगळ्यांना आवर्जून विनंती करायची आहे की दरवर्षी हा कार्यक्रम होईल. कदाचित बाकीचे कार्यक्रम बंद पडतील, परंतु या ठिकाणी मात्र हा कार्यक्रम कायम होत राहील अशी मी तुम्हाला खात्री देतो. आपल्या सर्वांच्या वतीनं समाजाच्या कार्यक्रमाला आपण पाठिंबा द्यावा अशी भावनिक साथ देतो. थांबतो. jay bhim, जय बुद्ध, जय भारत.
फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. बरोबर पंच्याण्णव वर्ष पूर्ण झाली. काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाला पंच्याण्णव वर्ष पूर्ण झाली. सालाबादाप्रमाणे याही वर्षी nashikमध्ये सर्व समाजाची एक समिती निर्माण झाली आणि या समितीतील जे प्रमुख लोक आहेत त्यात माझे मार्गदर्शक माजी महापौर अशोक भाऊ दिवे असतील, अण्णासाहेब कटारे असतील, कविता तेजाळे असतील, माझी भगिनी लक्ष्मी ताटे असेल आणि सगळ्यात महत्वाचा माझा बंधू आदेश वगैरे असेल. या सर्वांनी या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून, दामोदर अण्णावर विश्वास टाकून या वर्षाचा ही अभिवादन सभा आणि हा सांस्कृतिक कार्यक्रम आमच्या दोघांवर सोपवला. जर तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल तर जोरदार टाळ्या मला येऊ द्या. मी पुन्हा एकदा या सर्वांचा भाऊ मनापासून तुमचे आभार मानतो. आम्ही तुमच्या परीक्षेला उत्तीर्ण झालो आहे. दुसरी गोष्ट अशी, आमच्या पुढे प्रस्ताव आला दादा की कलाकार कोण आणायचे. बरोबर दोन मार्च दोन हजार एकोणावीस ला याच nashik शहरामध्ये कडूबाई खरात, आनंद शिंदे आणि या बाळासाहेब शिंदेला एकाच सभागृहात समाजभूषण पुरस्कारानं या महाराष्ट्रानं गौरवलं. त्या माझ्या भगिनीला मी या ठिकाणी आणलंय. दुसरी गोष्ट, वामन दादाच्या जन्मशताब्दीमध्ये आम्ही वामनाचा गळा, शाहिराचा गळा आणि वामनाचा मळा हा कार्यक्रम प्राध्यापक चंदन शिवे, उमेश गायकवाड आम्ही घेतला. त्यावेळेस चंद्रकांत दादा त्या ठिकाणचे प्रमुख कलाकार होते आणि त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि म्हणून चंद्रकांत दादांना एका शब्दात माझी ऑफर स्वीकारली आणि चंद्रकांत दादा nashikला आला. दादा कडूताई, तुमच्या दोघांचंही मी शतशः ऋणी आहे आणि आभारी आहे की आमच्या एका विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. या ठिकाणी अनेक प्रमुख पाहुणे अजून येणार आहे. अशोक भाऊ दिवे आलेत, अण्णासाहेब कटारे आले, या ठिकाणी गंगाधर आयरे आलेत, आनंद भाऊ सोनवणे आले, बॉबी काळे आले, रंजन ठाकरे आले. या ठिकाणी आमदार देवयानीताई फरांदे पण येणार आहे.
रंजन ठाकरे आमदार देवेंद्र फरांदे येणार आहेत, आमदार राहुलभाऊ ढिकले येणार आहेत, आमचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील येणार आहेत, विलास अण्णा शिंदे येणार आहेत, अजित लेनकर येणार आहेत आणि आमचे अजय दादा बोरस्ते पण येणार आहेत. हे एका कार्यक्रमाचे सगळी माणसं आणि आमचा राहुल भाऊ दिवे, ज्याचं प्रेम कधी आमच्यावर कमी होत नाही, तो राहुल भाऊ दिवे तोही आता या दहा वाजेच्या आत या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहे. म्हणून या सर्वांचं प्रेम असंच राहू द्या. अहो आम्ही माणसं आहोत, आम्हाला माणसासारखं जगण्याचा अधिकार आहे. हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सत्याग्रह केला आणि त्या सत्याग्रहात या विवेक गायकवाडांचे आजोबा बेलमास्तर शंकर श्रवण गायकवाडांनी त्या ठिकाणी ते भाग घेतला. त्याचे वारस या मंचावर आम्ही आणलेले आहेत. कोणी खोटी लोक आम्ही येथे आणलेली नाहीत. म्हणून विवेक गायकवाडांसाठी टाळ्या वाजवा. पुन्हा एकदा आपण आलात, धन्यवाद. jay bhim. मी माझ्या शब्दांना विराम देतो.
या ठिकाणी.
रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.